कोण कोण कोणची गाडी
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो आहे वाटत मिरवणे कोंडवाडी येथे. तर आपण जाणार आहोत आता ताईच्या घरी, म्हणजे माझ्या मामाच्या मुलगीच्या घरी शेती लावायला. तर चला तर मग, तर पुन्हा एकदा आवाज कोकणचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता ताईच्या घरी. ताईचं घर आहे आणि इथं जवळच शेती आहे बघा. तर आपण जाणार आहोत आता शेत लावायला. तर मी पहिला आधी तयार होतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, मी अशा प्रकारे तयार झालो आहे. चला आपण डायरेक्ट शेतात जाऊया. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता पोचलोय शेतात. तर इकडे बघा, स्वप्नील बांध लावतोय आणि माझ्या मागे आहेत हे आता आपली ताई आणि मम्मी वगैरे सगळे. मग आपली दाड आहेत, ती आता मूठ बांधायचं काम चालू केलं त्यांनी. इकडे पण लोक आहेत जी शेतात आपले मूठ बांधायचं काम करतात आहे. चला त्या आधी आपण पहिले स्वप्नीलकडे जाऊया, काय करतोय बघूया. तर बघा कसं शेताच्या मधून पाट आहे. इकडे लावणी लावून झालेली आहे. तर आपण आता स्वप्नीलकडे बघूया, भेटूया. याच्यात थोड्या वेळाने आपल्याला लावायचे, भात लावायचं आहे. पाय जातोय आतमध्ये टाराटे. काय गवत काढतोस की काय?
गवत काढतो.
ही झाली खालची लावून.
हम्म.
मित्रांनो, हा व्ह्यू आहे ना, एक नंबर आहे. घराच्या समोर शेत, बाजूला खाडी, मस्त. तर मित्रांनो, पहिली आहे ना, आपण पहिली आधी दाढ ओढून घ्यायची. दाढ म्हणजे हे भात आपण पेरलेलं आहे, ते असं रुजून आलंय. ते आपण आता पेरून घ्या, काढून घ्यायचं. आणि त्याला बघा अशी माती असते, ह्या पाण्यात अशी धुवायची, म्हणजे असं ओके होतं. त्याची थोडी आपल्या हातात जमा झाली की त्याचा एक मूठ बांधायचा. आता मूठ बांधून तुम्हाला दाखवतो. तर थोडं बघा,
आम्ही तुला एवढंच वडीला कशी लावायला बरीच राहते. बुधवारी वडील अंगारकीच्या दिवशी जामच पाऊस.
असं मध्ये मध्ये रान आलं तर ह्याला काढून टाकायचं. ही झाली, थोडी अजून घ्यायची, आपल्या हातात बसेल एवढी.
ह्या कुल्यामध्ये ना.
करून तो आणि आले पण ती लय पाऊस होत
अशी घ्यायची आणि याचा एक
एकच आहे ना, दीड पाहिजे भात
असं काय माहिती आहे, ही माती का झाडाची माहिती आहे, तर ही सगळी माती आपल्या परत शेतातच राहिली पाहिजे. मग थोडंसं असं घ्यायचा आणि ह्याला गोल करून इथं असा खोचायचा, मग आपला झाला मूठ तयार.
लावलं धुवायला लागला आता पाऊस होता पाणी घेतलेला तीन जणांना.
मग असं पाठी टाकायचा, पाठी टाकायचा. बाबा आहेत, मम्मी आहे, मी आहे, पाच सहा जण घरातलीच माणसं आहेत, जास्त कोण लांबची नाही आहेत. दाढीत हात घालतो मी, बघायला लागतं की त्याच्या मुदात साप, विंचू असे काय पुरसं असं असू शकतं. मग त्याच्यासाठी आपल्याला बघायला लागतं, बघून आपल्याला व्यवस्थित हे करायला लागतं, काढायला लागतं. साधारण पंचवीस दिवसाची दाढ आहे, तर ते आता आपल्याला नंतर लावायचे आहे. आधी चला पहिलं आधी आपलं हे सगळं ओढून पूर्ण करूया आणि मग भेटूया. तर मित्रांनो ह्याच्यावर टोल बघा किती बारीक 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 छोटे छोटे टोल आहेत. हे आता थोड्या दिवसांनी हे खाऊन खाऊन मोठे होणार. गणपती टायमिंगला भरपूर असतात, जेव्हा भात आपलं कापणी सुरुवात होते ना तेव्हा हे भरपूर असतात. आणि इथे बघा आपला सगळा दाडसा ओढून झालेला आहे, इकडे मूठ बांधलेले आहेत. तर आता थोड्या वेळाने ट्रॅक्टर येईल आणि मग आपण इथे याच्यामध्ये लावून घेणार. इकडे अजून ओढायचं काम चालू आहे. का माहिती आहे का, याची माती काढून घ्यायची. माती काढली ना की मग आपल्याला लावायला सोपं जातं, म्हणजे भात आपल्याला हातात गेला. कारण ह्याचं कसं असतं, एक एक आपल्याला एक एक कांड घेऊन, म्हणजे हे कांड आहे असे एक एक दोन दोन घेऊन लावायला लागतात, कारण एकत्र हे लावू शकत नाही. तर मित्रांनो नेमका आता पाऊस आला आणि मग आम्ही आलो इकडं बाहेर थोडा, कारण आपल्याकडे रेनकोट आहे पण तो कमी आहे, एवढा काय बरोबर नाही. आणि हे बघा हे आमची माणसं कशी कागद वगैरे घालून, आणि हा नजारा बघा, पाऊस आला ना की किती भारी वाटतो तो. हा बघा वरती डोंगरावरून पाऊस जातोय बा, मस्तपैकी ओढून आता आलेले आहेत.
मी असताना तर हे गवारा नसतं पडलं.
हा
हा डबल मेहनत होती.
बाबा काहीतरी सांगतात आहे आपल्याला टिप.
पहिला पहिला पाणी घ्यायचं होतं.
बाबा सांगतात आहे की जर समजा याच्यामध्ये पाणी भरपूर असतं या दळ्यात तर आपल्याला हे एवढं धुवायची डबल धुवायची काम लागलं नसतं, कारण ते कसं डायरेक्ट जागेवर माणसं जे मूठ बनवतात ना तिथं जसं धुवून काढतात.
मित्रांनो, आता आपण चाललोय पर्यावर. तर तिथं काय करायचं आहे हे आता बघा, इथून पाणी येते ना, हे हे तिकडून घेतलंय शेतीला, कारण हे चिखलासाठी आपल्या चिखल करायला पाणी लागतं. इकडे माणसं लावतात आहे ना, त्याच्यामध्ये पाणी भरपूर लागतं, म्हणजे मस्त असा चिखल होतो. तर आपण आधी पहिलं तिकडे जाऊया आणि पाणी फुल करूया, जेणेकरून तिकडे पाणी पटापट जाईल. हा बघा मित्रांनो, हा आहे पर्या, वरून साड्यावरचं पाणी इकडे येतं. हा इकडून असं त्याने हा बांध घालून इकडे फिरवलं आहे आणि ते नंतर इथून असं येतंय. तर आत्ता काय करूया बघा, इथे त्याने छोटासा हे ठेवलं आहे की पाट ठेवला आहे की इथून पाणी त्या बाजूला आपल्या गेलं पाहिजे. तर आता काय करूया, हे छोटं आहे, आता आपण ह्याला मोठं करूया, वाढवूया, म्हणजे फास्टमध्ये पाणी तिकडे जाईल. ही आपली कशी नॅचरल सेटिंग आहे हो मित्रांनो. ही कशी माहिती आहे, अशी आहे ना, निसर्गातलं पाणी घ्यायचं, निसर्गातली शेती करायची. हे बघा, असं पाणी इकडं आपलं यायला पाहिजे, म्हणजे असा आपला पाय जातोय ना, असा चिखल मस्तपैकी झाला पाहिजे, असा आपला पाय गेला पाहिजे रप्पा रप, असा चिखल झाला पाहिजे, जेणेकरून लावणी पटापट लावायला येते आपल्याला. मित्रांनो, तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटला कमेंट करून सांगा मला. इकडे शेती आहे, इकडे घरं आहेत जवळच सगळं काही. तर मित्रांनो, आत्ताच जेवलोय. खास बात माहिती आहे का तुम्हाला काय आहे? हे बघा, स्पेशल आंब्याचा सीझन आहे ना, संपून एक महिना झाला आहे, तरी पण अजून आंबे आहेत आमच्याकडे. या खायला चला, आम्ही दोघं आता खातो आणि तुम्हाला सांगतो कशी आहे टेस्ट. आहे ना केसर आंबा आहे, केसर. मित्रांनो, हा आंबा आहे ना पावसामध्येच येतो, पावसामध्ये येतो म्हणजे शेवटपर्यंत असतो. पावसाचा सीझन चालू झाला की जसा मे महिन्याचा आंब्याचा सीझन, आपला हापूस आंब्याचा सीझन संपतो, त्यानंतर पण हा आंबा असतो. त्याच्यामुळे आम्हाला हा आज पावसाच्या दिवसात पण खायला भेटतोय. मस्त मजा करूया. वा. तर मित्रांनो, आता आपल्या इथे ट्रॅक्टर आलेला आहे, ट्रॅक्टर नांगरतोय, तर आपण आता जाऊया त्याच्याकडे.
हे बघा कसं गरगरीत झालंय, गरगरीत असं करायला लागतं. ट्रॅक्टर गरगर होतोय पुरा. जे म्हणजे बैलांनी नांगर जे केले जाते त्याच्यापेक्षा थोडं फास्ट असतो. मित्रांनो हे बघा, अशा आपल्याला बारक्या आपल्या कुर्ल्या पण भेटणार ह्याच्यात. खाडीला असतात ना त्या मळ्याला पण असतात कुर्ल्या. हे बघा तीन आहेत बारक्या बारक्या, दोन तीन, हे बघ तीन आहेत, तीन आहेत, तीन आहेत. असे आपल्याला आता हे कसं जमिनीत असतात त्या, खोदल्यावर वरती येतात. कसा चिखल झालाय, असा चिखल व्हायला पाहिजे. आणि ट्रॅक्टरने दोन मिनिटात हे नांगरून पण गेला. हे बघा तिकडे गेला आता ट्रॅक्टरवाला. तर आता आम्ही लावायला घेतो. मित्रांनो लावण्याची पद्धत असते ना, ते पुढून असं मागं मागे लावत जायचं, या बाजून मागे. मित्रांनो अशा दोन दोन कांड्या घ्यायच्या आणि अशा लावायच्या. बघा दोन दोन घ्यायच्या लावायच्या, दोन दोन तीन तीन घ्यायच्या आणि घुसवत नाही घ्या, चिखलात रुकवत नाही घ्या, रप्पार रप्पार. अशा प्रकारे मूठ टाकून ठेवायचे, कारण की आता लावायला येतील त्यांना पटापट जागेवर भेटले पाहिजे. पाणी जास्त भरलंय वाटतं की याच्यात.
हम्म, पाणी जास्त.
अशा प्रकारे आपला दळा लावून कंप्लीट झालाय मित्रांनो. चला पुढच्या दळ्याकडे. मित्रांनो, स्वप्नील आहे ना दळा लिपायचं काम करतोय. पण लिपायचं का तर या शेतातलं पाणी आहे ना हे शेतामध्येच राहिलं पाहिजे. हे जे पाणी दिसतंय हे शेतामध्येच राहिलं पाहिजे, पा-, कारण भाताला भरपूर पाणी लागतं. तर आपल्याला हे पाणी भात शेतीला चांगलं उपयोगी असतं, म्हणून हा दळा लिपून घ्यायला लागतो. आणि आता असं वाटतंय की पाऊस जोरदार येणार आहे. हा बघा वातावरण कसं झालंय, एकदम पावसाचं वातावरण झालंय. या बाजूला पण लोक लावतात आहे, पण ती खूप लांब आहे पलीकडे आपल्या. ठीक आहे, चला आता हा लावतो दळा आणि आम्ही पण आता घरी निघणार आहे, कारण संध्याकाळचे सहा वाजायला आले.
खाली.
चला बाबा, बाय बाय, येऊ परत भेटूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली लावणी म्हणजे दळे लावून झालेत आणि वाजले संध्याकाळचे सहा वाजून गेले. तर आता आपण निघालोय घरी, कारण आम्हाला पोचायला तासभर जाणार आहे. इकडे अजून लावतात आहे, ताईने लावते, ते त्यांचं आटपलं की जातील, बाकी हे लोक वडतात आहे. स्वप्नील, स्वप्नील चल. तर चला मित्रांनो, आपण तिला मदत करायला आलो होतो, थोडीफार मदत केलेली आहे, मम्मी गेली आहे पुढे. तर आता आपण निघूया. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.